नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत आणि चमचमीत तयार होणारी अशी एक स्वादिष्ट भाजी तयार करणार आहोत, तीही सांडग्यापासून. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही वेगळी डिश नक्की ट्राय करा. हे बघा किती छान आणि टेम्पटिंग अशी आपली आजची डिश बनणार आहे, आपण बघू शकता येथे. त्यासाठी आपण सांडगे घेतलेले आहे, घरी तयार केलेले सांडगे आहे हे. ह्याची रेसिपी यापूर्वी मी टाकलेली आहे चॅनलवरती. हे बघा, एक वाटी सांडगे घेतलेले आहे हे आपण. ह्याला छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्या अगोदर बाकीची तयारी करून घेऊया. दोन ते तीन कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे. आलं लसूण पेस्ट दोन चमचे घेतलेले आहे. एक टोमॅटो बारीक चॉप करून, कढीपत्ता लागणार आहे दहा ते बारा पानं आणि कोथिंबीर सुद्धा आपण थोडीशी अर्धी वाटी बारीक चॉप करून घेतलेली आहे येथे. आता सांडगे तळण्यासाठी आपण येथे तेल गरम करून घेतलेलं आहे. सर्व सांडगे यामध्ये मंद आचेवर कुरकुरीत असे आपण छान तळून घेणार आहोत. तळल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट फार छान लागते. हे सांडगे तळून असेही आपण खाऊ शकतो. फार छान टेस्टी असे कुरकुरीत लागतात आणि घरी तयार केलेला असल्यामुळे याचा स्वाद अजूनच छान लागतो. हे बघा, छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे तळून घेतलेले आहे. ब्राऊन व्हायला सुरुवात झाली की थोडे थोडे करून आपण सर्व सांडगे या कढईमधून काढून घेऊया. नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही नक्की डिश ट्राय करा आणि एवढी सोपी आहे ही, कोणालाही तयार करता येईल अशी डिश आहे. आता त्याच तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि जे दोन कांदे आपण बारीक चॉप करून घेतलेले आहे ते सुद्धा आपण येथे छान असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. कांदा थोडासा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे, नंतरच आपण कढीपत्ता टाकून घेतलेला आहे येथे. कढीपत्ता अगोदर घातला तर जळण्याची शक्यता असते. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. ती सुद्धा यामध्ये छान मिनिटभर आपण फिरवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा छान असा सुगंध सुटतो व भाजीची टेस्टही फार छान लागते. आता सर्व छान फ्राय झाल्यानंतर जो टोमॅटो आपण कट करून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. फार झटपट बनवून तयार होते भाजी ही मिनिटामध्ये. थोडंसं आपण मिनिटभरासाठी झाकण ठेवून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो एकदम छान मऊसूत असे सॉफ्ट होतात.
आता पावडर मसाले घालूया. एक चमचा धना जिरा पावडर टाकून घेतलेली आहे आपण येथे. एक चमचा लाल तिखट. आपल्याला जर जास्त कमी तिखट आवडत असेल तर मिरचीचे प्रमाण कमी जास्त केले तरीही चालू शकेल. पाव चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा येथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण आणि गरम पाणी टाकलेलं आहे मी येथे अर्धा ग्लास. या गरम पाण्यामुळे छान असं ग्रेव्ही तयार व्हायला मदत होईल कांदा टोमॅटोची आणि आपण जे पावडर मसाले टाकलेले आहे ते सुद्धा जळणार नाहीत. हे बघा, झाकण काढून घेतलेलं आहे आपण येथे. आता जे सांडगे आपण तळून घेतलेले आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आपल्याला. पुन्हा थोडंसं पाणी सांडगे शिजण्यासाठी टाकून घेऊया. आपल्याला जर अजून पटकन व्हायला पाहिजे असेल भाजी तर आपण ही कुकरला एक शिट्टी देऊन घेतली तरी सुद्धा पटकन बनते ही आणि खायला सुद्धा फार स्वादिष्ट लागते. हे बघा, झटपट अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे आपण एक चमचा येथे. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घ्यायची आहे म्हणजे याचा स्वाद अजून वाढतो. आपल्याला आवडत असेल तर थोडीशी कस्तुरी मेथी रोस्ट करून टाकली तरी सुद्धा छान लागते. हे बघा, झटपट आपली ही सांडग्याची भाजी बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.